नमस्कार. मराठी मनोरंजन विश्वाला धक्का देणारी बातमी आज सकाळी समोर आलेली आहे. कारण एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्याने मराठी विश्वाची मोठी हानी झाल्याचे म्हटले जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री reema lagoo यांचे पती आणि अभिनेते vivek lagoo यांचे दुःखद निधन झाले आहे. काल सायंकाळी साडेसहा वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने मराठी विश्वाची मोठी हानी झालेली आहे. त्यांनी मराठीसह हिंदी विश्वातही आपले नाव कमावले होते. अभिनेत्री reema lagoo आणि अभिनेते vivek lagoo यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मोठ्या थाटामाटात लग्नगाठ बांधली होती. मात्र लग्नाच्या काही वर्षातच त्यांनी घटस्फोट घेतला. या दोघांना मृण्मयी नावाची एकुलती एक मुलगी देखील आहे आणि ती देखील मराठी कलाविश्वात सक्रिय आहे. अभिनेते vivek lagoo यांच्या मृत्यूने मराठी विश्वाचा एक उगवता तारा हा कायमचा आपण गमावला आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे vivek lagoo यांना भावपूर्ण श्रद्धांजली.